आहे का लक्ष सगळ्यांचं? मागच्या वेळेसच मी तुम्हाला हे वाक्य शिकवलं होतं. शिकवलं होतं का नाही? कुणाकुणाच्या लक्षात आहे?
माझ्या.
Very good. वाक्य आहे, कानपूरच्या हेमाला व डेहराडूनच्या मीनाला ड्रेस सेल मध्ये मिळाला. काय अर्थ आहे याचा, कोण सांगेल? कानपूरच्या म्हणजे विसरले की मी किंवा आता हे बघा, या मंत्रामध्ये तुम्ही मीटरचं पण करू शकता, ग्रॅमचं पण करू शकता आणि लिटरचं पण करू शकता.
मीटर.
म्हणून इथं लिहिताना किलो म्हणायचं. काय म्हणायचं?
किलो.
किलो. कानपूरसाठी किलो. हेमा, हे म्हणजे
हे म्हणजे हेक्टोमीटर.
हम्म हेक्टो. Very good. हे म्हणजे हेक्टो, बरोबर. डेहराडून बघा, हे वरून हेक्टो आणि डे वरून
डेकामीटर.
डेका. काय होतं?
डेका.
आता तुम्ही मीटर मीटर म्हणता, कारण मी तुम्हाला मीटर मधलं शिकवलेलं, पण जर तुम्ही फक्त एवढा शब्द पाठ केले तर तुम्ही मीटर, ग्रॅम आणि लिटर तिन्ही मध्ये करू शकता. म्हणजे kilo litre, kilometre, kilogram. येते का लक्षात? Hectometre, hectogram, hectolitre, decametre, decagram, deca litre. फक्त हे एक वाक्य लक्षात ठेवलं तर तुम्हाला या तिन्हीचे पण मापन रूपांतरण करायला सोपं जाईल. एक किलो लिटर म्हणजे किती लिटर, एक ग्रॅम म्हणजे किती किलोग्रॅम. जेव्हा तुम्हाला असे प्रश्न येतात त्यावेळेस तुम्हाला हे वाक्य लक्षात ठेवायचंय. चला, मी वरून
मीटर.
मीटर, बरोबर. आता इथं मीटर, ग्रॅम आणि लिटर हे तिन्ही तुम्ही बदलू शकता. पुढं ड वरून विसरताय तुम्ही डेसी, बरोबर. ड वरून डेसी आणि स वरून
सेंटीमीटर.
सेंटी, बरोबर, सेंटी. आणि शेवटी मी वरून
मीटर.
मिली.
मिलीमीटर.
हा, जर असा प्रश्न आला, एक किलो मीटर म्हणजे किती मीटर? बघा, एक किलोमीटर म्हणजे किती मीटर, कोण सांगेल? सांगा, किती मीटर?
हजार.
बरोबर. आता हे हिने हजार सांगितलं पटकन, पण आता हा तक्ता तयार करून कसं करायचं बघा. किती आहे? एक किलोमीटर. एक किलोमीटर जे आधी सांगितले ते पहिले लिहून घ्यायचं. लिहिलं? आता सांगा किती मीटर. मग काय विचारले आपल्याला? मीटर मध्ये घ्यायला सांगितले. मग मीटर कुठे आहे? इथे. इथून शून्य देत राहायचं.
बघा आलं एक हजार आलं का? बरोबर. जेव्हा तुम्ही किलोमीटरचं मीटर करता तेव्हा किलोमीटरचं तिथं एक लिहिलं आणि पुढं मीटर पर्यंत दिले शून्य. येते का लक्षात भूषण? आता त्याच्या पुढचं सांगते, दुसरं एखादं उदाहरण घेऊ आपण. मी जर असं विचारलं, उलट विचारलं, हं? एक मीटर म्हणजे किती किलोमीटर? मी काय विचारलं?
एक मीटर म्हणजे किती?
हा, एक मीटर म्हणजे किती किलोमीटर?
एक.
कसं काय किलोमीटर विचारलंय मी, शंभर नाही. मग आता एक मीटर मी इथं लिहिलं, बरोबर? एक मीटर मी इथं लिहिलं. आता किलोमीटर कुठे आहे? इकडे का तिकडे? या बाजूला आहे ना किलोमीटर. मग ह्याच्या अलीकडे शून्य देत राहायचं किलोमीटर पर्यंत, बरोबर? दिले शून्य. आता एक लक्षात ठेवायचं, हा लहान आहे ह्याच्यापेक्षा, त्यामुळे ह्याचं उत्तर पॉइंट मध्ये येणार. कशामध्ये येणार? पॉइंट मध्ये येणार. मग पहिल्या शून्यानंतर पॉइंट द्यायचा, पहिल्या शून्यानंतर पॉइंट द्यायचा. शून्य पॉइंट एक दोन शून्य आणि एक, हे झालं याचं उत्तर. आहे का नाही सोपं? सांगा मला. चार मीटर बरोबर किती सेंटीमीटर? कोण करेल?
वीस
कसं करायचं मी सांगितलं तसं. चार मीटर बरोबर किती सेंटीमीटर? या चार मीटर, चार कुठे लिहायचे? मीटरच्या घरात, बरोबर. आणि चार मीटर विचारले काय?
सेंटीमीटर.
हा, मग चारच्या पुढे सेंटीमीटर पर्यंत शून्य द्यायचे, द्या, बरोबर. मग सांगा मला चार मीटर म्हणजे किती सेंटीमीटर?
चारशे.
चारशे. आहे का नाही सोपं? पाच सेंटीमीटर, बघा पाच सेंटीमीटर बरोबर किती डेकामीटर? पाच सेंटीमीटर बरोबर किती डेकामीटर? कोण येतंय? ये गणेश येतोय. पाच सेंटीमीटर, पाच कुठे लिहिणार? सेंटीमीटरच्या घरात, बरोबर. हा, आणि शून्य कुठपर्यंत देणार? डेकापर्यंत द्या. एक दोन तीन, व्हेरी गुड. छोटे छोटे द्या की जरा. <laughs> आता उत्तर कसं लिहिणार? उत्तर कसं लिहिणार? शून्य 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 पाच. मग काय लिहिणार?
Very good. लिह बरं इथं छोटे शून्य काढ. शून्य पॉईंट दोन शून्य आणि पाच. एवढा पण नको छोटा काढू, दिसलं तर पाहिजे. काढ. शून्य पॉईंट शून्य शून्य पाच. बघा, करू शकता का नाही तुम्ही? काय अवघड आहे? फक्त आपल्याला काय पाठ करायचंय? असंच तुम्ही मीटरचं केलं तसं ग्रॅमचं करू शकता आणि लिटरचं पण करू शकता. आहे का नाही सोपं? कुठलाही प्रश्न येऊ द्या, किलोमीटरचा, ग्रॅमचा किंवा लिटरचा, तुम्ही ह्याच्यावरून सोडवू शकता. छान आवडलं? वाजवा टाळ्या.